नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व जणांचे स्वागत करतो. आपण या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती मी देत असतो. आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होते. मी आज आपणास राज्य सरकारने महिलांसाठी पिंक ई रिक्षा, गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता दिलेली आहे, त्याबद्दलचा GR व त्या योजनेसाठी अर्ज कसा करायचा या संदर्भातील माहिती देणार आहे. महिलांसाठी रोजगारासाठी पिंक ई रिक्षा ही सरकार उपलब्ध करून देणार आहे. त्या योजनेचा फायदा कसा घ्यायचा, त्या योजनेसाठी अर्ज कसा करायचा या संदर्भातील सर्व माहिती मी आज आपणास देणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे आपणास या योजनेबद्दलची पूर्ण माहिती मिळून जाईल. चला तर मग पाहूया ई रिक्षेसाठी अर्ज कसा करायचा, त्यासाठी पात्रता काय असणार आहे. पहा मित्रांनो, ई रिक्षासाठी दिनांक 8 जुलै 2024 या दिवशी शासनाने एक GR निर्गमित केला. राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्याबाबत मान्यता देण्याबाबत शासन निर्णय त्या दिवशी मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक अशा बऱ्याच मोठ्या सिटींमध्ये लाभार्थी निवडण्याचा निर्णय घेण्यात आला. या सिटींमध्ये महिलांना, गरजू महिलांना रोजगारासाठी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. साधारणतः 10,000 लाभार्थींची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे व पिंक ई रिक्षा उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. डोंबिवली, चिंचवड अशी बरीच मोठी मोठी शहरं त्यामध्ये सहभागी आहेत. या योजनेचा उद्देश आहे की राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयीसुविधा उपलब्ध करून देणे, रोजगारास निर्मिती देणे, चालना देणे, त्यांचे आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील होतकरू मुली व महिला यांना स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी ही योजना काढण्यात आलेली आहे. तसेच राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना देणे. आता या योजनेचं स्वरूप काय असणार पाहू तर सदर योजनेत गरजू महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्यांना नागरी सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक, राष्ट्रीयकृत बँक, अनुज्ञेय बँक, खाजगी बँक या बँकांकडून रिक्षा किमतीच्या 70% कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच राज्य शासनाच्या 20% आर्थिक भार उचलणार आहे व योजनेचे लाभार्थी महिला यांनी 10% आर्थिक भार उचलायचा आहे आणि कर्ज जे 70% उपलब्ध करून दिलेलं आहे त्याची परतफेड 5 वर्षे म्हणजे 60 महिन्यामध्ये करायची आहे परतफेड या कर्जाची. या योजनेसाठी लाभार्थी कोण असणार आहे तर या योजनेसाठी राज्यातील गरजू महिला व मुली लाभार्थी होऊ शकतात. आता या योजनेसाठीची पात्रता काय असणार आपल्या आहे ती पाहूया. तर या योजनेसाठी लाभार्थी कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे गरजेचे आहे. दुसरं, अर्जदाराचे वय. आता पहिल्या GR मध्ये अर्जदाराचे वय 18 ते 35 दिलेलं आहे. नंतर हा GR बदलून वय 20 ते 40 वर्ष करण्यात आलेले आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थी बँकेचे खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 3 लाखापेक्षा जास्त नसावे.
लाभार्थीकडे वाहन चालक परवाना असणे आवश्यक आहे अशी अट सुरुवातीला होती, पण नंतर आता लाभार्थीकडे वाहन चालक परवाना जरी नसेल तरी चालणार आहे. तो वाहन चालक परवाना त्याला ज्या आपण जिथून रिक्षा घेणार आहात ती एजन्सी वाहन चालक परवाना काढून देणार आहे. तसेच विधवा, कायद्याने घटस्फोटित, राज्यातील इच्छुक, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती यांनाही प्राधान्य देण्यात येईल. तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना सुद्धा प्राधान्य देण्यात येणार आहे या स्कीमसाठी. तर सदर योजनेचा लाभ घेण्याकरता आपणास कागदपत्र कोणती लागतील ते पाहूया. तर योजनेच्या लाभासाठी आपण ऑनलाईन अर्ज करायचा आहे. लाभार्थीचे आधार कार्ड व पॅन कार्ड लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र लागणार आहे. कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. त्याचे उत्पन्न 3 लाख किंवा 3 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. बँक खाते पासबुकची झेरॉक्स लागणार आहे व पासपोर्ट आकाराचे फोटो लागणार आहेत आपल्याला. तसेच मतदान ओळखपत्र लागणार आहे. 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदार यादीत नाव असल्याचा दाखला, रेशन कार्ड लागणार आहे व ड्रायव्हिंग लायसन्स नंतर काढावं लागणार आहे आपण जिथून रिक्षा घेणार आहे तिथून. सदर रिक्षा ही लाभार्थी महिला चालवणार असण्याचं एक हमीपत्र भरून द्यायचं आहे व सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचं हमीपत्र एक निवडून द्यायचं आहे. अशा प्रकारचे ही कागदपत्र सादर. तर पहा, आपण या योजनेसाठी अर्ज कसा करायचा? तर इच्छुक महिला यांनी पिंक ई रिक्षासाठी जिल्हा महिला बाल विकास अधिकारी यांच्या कार्यालयात अर्ज करायचा आहे. अर्जाची अंतिम छाननी करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीची राहणार आहे. पात्र अर्जदारांनी रिक्षा खरेदी करण्यासाठी शासनाने निश्चित केलेल्या कर्ज देणाऱ्या बँकांची वाहन पुरवठा करणाऱ्या एजन्सी माहिती देण्यात येईल. त्याच्यानंतर अंतिम मंजुरीनंतर अर्जदारास शासनाने निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी 70% कर्ज मिळवण्यासाठी कागदपत्रांची पूर्तता करून कर्ज मंजूर करण्यात घ्यायचं. त्याच्यानंतर बँकेकडून घेतलेल्या 70% कर्जाची रक्कम फेडण्याची जबाबदारी ही अर्जदाराचीच असणार आहे. तसेच बँकेने अर्जदारास रिक्षाच्या 70% कर्ज मंजूर केल्यानंतर अर्जदार ज्या वाहन एजन्सीकडून रिक्षा खरेदी करणार आहे त्या एजन्सीला 10% रक्कम भरायची अर्जदाराने. त्याच्यानंतर अर्जदारास परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देय असणारी 20% रक्कम संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. रिक्षा खरेदीची संपूर्ण किंमत संबंधित वाहन एजन्सीकडे जमा केल्यानंतरच वाहन अर्जदारास उपलब्ध करून देण्यात येईल. 13 तारखेला 13 सप्टेंबर 2024, 13 सप्टेंबर 2024 या दिवशी शासनाने राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी रिक्षा उपलब्ध करून देण्यास जो GR काढला होता त्यामध्ये थोडे बदल केलेले आहेत, ते आपण पाहूया. तर सदरच्या शासन निर्णयामध्ये पहिल्यांदा जे वय आपलं 18 ते 35 होतं अर्जासाठी, ते आता वय 20 ते 40 अशी सुधारणा करण्यात आलेली आहे. व ड्रायव्हिंग लायसन बाबतीत लाभार्थीस प्रशिक्षण देणे व वाहन चालक परवाना, ड्रायव्हिंग लायसन्स व PSVA बिल्ला, PSVA batch मिळवण्याकरता निवड झालेल्या एजन्सीने सहाय्य करणे बंधनकारक राहील अशी अट टाकलेली आहे. आपणास महिला व बाल विकास जी कार्यालय आहे तिथं या योजनेचा अर्ज भेटून जाईल व लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करा. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. तसेच या अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.